नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, जवळ आठ दहा दिवसांनी तुम्हाला भेटायला येतो आहे, ते म्हणजे मुख्यतः दिवाळी चालली होती आणि ऐन दिवाळीमध्ये राजकारण आणि राजकारणावर काय चर्चा करायची, लोकांना एक आनंदात चार दिवस घालवावेत लोकांनी, त्यांना ताप देऊ नये त्यांच्या डोक्याला, म्हणून मी काही व्हिडिओ वगैरे केलेले नाही. दरम्यान मी कोकण आणि गोव्याच्या दौऱ्यावर गेलो होतो आणि तिकडनं आल्यावर म्हटलं थोडे दिवस आणखीन थांबूया, पण थांबणं अशक्य नाही अशी परिस्थिती आली. ती म्हणजे कालच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते, युवासेनेचे अध्यक्ष आदित्य साहेब ठाकरे यांनी काल एक प्रेस म्हणजे त्यांचा जो निर्धार मेळावा होता त्यामध्ये एक इलेक्शनचा घोटाळा जो झाला आहे, मतांची जी काही चोरी झाली, वोट थेफ्ट जी काही झाली आहे त्याबद्दल he offered एक्सप्ल एक्सलंट प्रेझेंटेशन, एक चांगलं प्रकटीकरण त्यांनी त्या मेळाव्यात शिवसैनिकांच्या पुढ्यात केलं. आणि त्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या आणि ती त्यामध्ये मुख्य प्रति प्रतिक्रिया आली ती म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची, देवेंद्र फडणवीस सत्ता यांची प्रतिक्रिया आली की राहुल म्हणजे आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रापुरते तरी राहुल गांधीप्रमाणे पप्पूची प्रतिमा स्वतःची करू नये वगैरे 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 अशा त्यांची झाली. तर म्हटलं यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या मुख्य नेत्यावर कोणीतरी टीका केली आहे तर प्रेसवाले काय त्याला उत्तर देणार नाहीत, कळलं की नाही. गोदी मीडिया काही त्याला ते फक्त या मोदी यांचीच प्रतिक्रिया सतत दाखवत असतील. तर म्हटलं यांच्या प्रतिक्रियेला उत्तर नक्कीच द्यायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही जर माझे नित्यनेमाने व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, ते शेअर करा. माझं जे मी टेक्नोक्रॅट नसल्यामुळे माझ्या त्या यूट्यूब चॅनलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे ते सबस्क्रिप्शनचं जे काय बटन किंवा ती काय मीटर आहे तो बंद पडला तर जमा आहे. जर कोणाला तुमच्यापैकी या यूट्यूबच्याबद्दल काय माहिती असेल त्यांनी कृपया माझ्या मला माझा सदगुरु कामत fifty five at Gmail डॉटवर मला मेसेज पाठवा, जेणेकरून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्याच्यामध्ये सुधारणा करते. मित्रांनो, ह्या अगोदर या विषयाला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला सांगतो, गेले वर्षभर मी अक्षरशः बोंबा मारतो आहे आणि ह्याच वोट चोरीबद्दल, इलेक्शन कमिशनच्या घोटाळ्याबद्दल मी जवळजवळ सात व्हिडिओ केले. पहिला व्हिडिओ मी केला होता, पहिला व्हिडिओ जो मी केला होता तो राजकीय पक्ष आणि नेते, राजकीय नेते निवडणूक आयोगाच्या संशयित कारभाराविरुद्ध बोलणार की नाही. त्यानंतर मी दुसरा व्हिडिओ केला, महाराष्ट्रातील निवडणुकीत नियो नियो निवडणूक आयोग जिंकले. त्यानंतर मी केला निवडणूक आयोगाच्या मतदान यंत्राच्या घोटाळ्याविरुद्ध विरोधी पक्ष लढणार की नाही.
मग मी केला ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव. त्यानंतर एक तोच व्हिडिओ मी इंग्रजी भाषेमध्ये केला, vote theft what is the next move for the opposition parties. त्यानंतर मी केला मतांची चोरी, राहुल गांधींचे बॉम्ब पुढे काय, विरोधी पक्ष आणि जनरेशन झी काय करणार. आणि एक तीन चार दिवसापूर्वी जी गेल्या आठवड्यात तीन चार दिवसापूर्वी गेल्या आठवड्यामध्ये विरोधी पक्ष नेते मंडळी सर्व एकत्र येऊन त्यांनी महाराष्ट्र निवडणूक आयोग निवडणूक आयोग आयुक्त आणि सेंट्रल कमिशन म्हणजे इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाचे प्रतिनिधी जे करतात इथे चीफ इलेक्शन ऑफिसर यांच्या भेटी घेतल्यानंतर मी एक मुद्दाम व्हिडिओ रागाने व्हिडिओ केला होता आणि त्याला नाव दिलं होतं मी की वोट चोर गद्दी छोड प्रकरणात झोपी गेलेला महाराष्ट्रातील विरोधी पक्ष जागा झाला. गेली सव्वा जवळजवळ दीड वर्ष मी बोंबाबोंब करतोय की याच्याविरुद्ध तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, तुम्ही जनतेला मार्गदर्शन करायला पाहिजे, जनतेला ही गोष्ट दाखवायला कोणी काही नाही केली. आणि ते आता विरोधी पक्ष गेल्या पंधरा दिवसापूर्वी जागे झालेत आणि त्यानंतर एक स्तुत्य असा उपक्रम कालच्या प्रेस म्हणजे निर्धार मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी केला. त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं अभिनंदन करण्यासाठी, दुसऱ्या बाजूला राज ठाकरे देखील या विषयावर आता बोलत, या सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी आज मी तुमच्या पुढे आलो आहे. मित्रांनो, त्यांनी आदित्य ठाकरेंनी जे काही प्रेझेंटेशन केलं, it was a really very good piece of presentation. कळलं की नाही? मुख्य म्हणजे त्या आजकालचे राजकीय नेते अभ्यास करत नाहीत. त्यांचं प्रेझेंटेशन बघून मला वाटलं की आदित्य ठाकरेंनी राहुल गांधीप्रमाणेच थोडा बहुत अभ्यास केलेला आहे, मतदार याद्या डोळ्यासमोर घालून घेतलेला आहे, त्यांनी स्वतःची काहीतरी टीम केली असेल हे सगळं करण्यासाठी. आणि त्यानंतर ते एका ठराविक कन्क्लुजनला आले. जिथे घोटाळा दिसलाय तिथे त्यांनी त्यांचे प्रतिनिधी मंडळ पाठवून तिथे व्हिडिओ शूटिंग करून एकाच घरामध्ये त्यांच्या वरळी मतदारसंघात एकाच घरामध्ये काय ते अडतीस का चाळीस मतदार आहेत हे पाहिले, त्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि ते सगळं प्रूफ त्यांनी राहुल गांधींप्रमाणेच निवडणुकीत भारतीय जनता पक्षांनी सत्तेमध्ये कायम राहण्यासाठी कशी यंत्रणा उभी केली आहे गेल्या अकरा वर्षामध्ये त्याचं प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलं प्रूफ देऊन. कळलं की नाही? आणि त्यामध्ये त्यांनी ते सर्व सांगितलं कसं मतां मतं जोडली जातात, मतं कशी गाळली जातात, मतदान यंत्रामधला घोटाळा कसा आहे, ह्या सर्व गोष्टी त्यांनी अत्यंत साध्या, सरळ आणि आपल्या पुढ्यात बसलेला जो क्राऊड आहे शिवसैनिक आहे त्यांना समजेल आणि ज्यांनी ते पत्रकार त्यांचं प्रेझेंटेशन पा त्यानंतर पाहतील त्यांना देखील ते सहजगत्या समजेल अशा साध्या, सुलभ, हलक्या फुलक्या मराठी भाषेमध्ये त्यांनी अतिशय प्रभावी असं ते प्रेझेंटेशन केलं, असं माझं प्रामाणिक मत आहे. कळलं की नाही? कुठे मी म्हटलं की ते झोपी गेलेले सगळे जागे झाले, झालं ते गेलं तर गेलं, गंगेला मिळालं, पण आता सुरुवात तर केली आहे दीड वर्षांनी पण का होईना त्यांनी सुरुवात तर केली आहे आणि ती फार चांगली सुरुवात केलेली आहे. याच्या पुढे पण त्यांनी इथेच ते नुसती प्रेझेंटेशन करून न थांबता ही चळवळ आहे की आपल्या राजकीय नेत्यांना कुठलीही गोष्ट एखाद्या लॉजिकल एंड एंडपर्यंत घेऊन जायची सवय नाही आहे. मी आशा करतो राहुल गांधी जसं त्या प्रकरणाला अखंड देश पातळीवर पुढे घेऊन जात आहेत, कळलं की नाही, तसंच महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरेंनी या प्रकरणाची सुरुवात केली आहे, प्रेझेंटेशन चांगलं प्रेझेंटेशन करून, ते याचा जो लॉजिकल एंड आहे ते म्हणजे निवडणूक यंत्रणेमध्ये जे घोटाळा जगाच्या समोर आणणं, भारत भारतीय नागरिकांच्या समोर आणणं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या पुढ्यात सिद्ध करून दाखवणं, हा त्याचा लॉजिकल एंड आहे. आणि यामध्ये ह्या षडयंत्रामध्ये जे कोण राजकीय नेते, जे राजकीय पक्ष, जे राजकीय कार्यकर्ते गुंतले त्या सर्वांविरुद्ध भारतीय संविधानामध्ये दिलेल्या कायद्यानुसार जबरदस्त अशी कडक कारवाई करण्यापर्यंत हा जो त्याचा लॉजिकल एंड आहे तिथपर्यंत आदित्य ठाकरे घेऊन जातील अशी मी आशा आणि इच्छा बाळगतो माझ्या मनामध्ये, कळलं की नाही. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया ती अपेक्षितच आहे. ते कसं आहे माहिती का, लहान मुलाला लहान मुलाला शाळेमध्ये आम्ही लहान असताना एखादा द्वाड मस्ती जेव्हा काय केली की टीचरना जांगेत असा चिमटा काढायचा आहे, कळलं की नाही. पण त्याची वेदना आमच्या पेरेंटना जर घरी जाऊन सांगितलं तर आईवडिलांना त्याचा फार त्रास व्हायचा. तसंच आज निवडणूक आयोगावरचे दोष दाखवले की त्याच्या वेदना कोणाला होत आहेत महाराष्ट्रामध्ये, तर देवेंद्र फडणवीसांना, कळलं की नाही. महाराष्ट्राच्या कार गेल्या म्हणजे एकोणीसशे साठ नंतर झालं आहे, जवळ पासष्ट वर्ष झाले, पासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये इतकं खोटं बोलणारा, इतका लबाड, इतका भ्रष्ट मुख्यम खोटं बोलणारा मुख्यमंत्री आज काय झालेला नाही. सत्तेला काही करून चिकटून राहायचं, त्यामुळे त्यांना सातत्याने असं कोणी काय केलं की त्यांच्या मनामध्ये भीती होती, अरे माझं आता मुख्यमंत्रीपद जाणार की काय, आता माझ्या मागे एन्क्वायरी लागणार, तिथे लागणारच आहे. तुमची सत्ता गेली की तुमच्या मागे बघा कसं काय लोकं लागतात ते, तुम्हाला रस्त्यांना फिरणं फार कठीण होऊन जाईल अशी परिस्थिती होण्याची शक्यता आहे असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आदित्य ठाकरेंनी आता हे प्रकरण जर हातात घेतलं आहे, त्यांनी अभ्यास पण केला आहे, ते चांगल्या रीतीने त्यांनी प्रेझेंटेशन पण केलं आहे, त्यांनी ह्याचा लॉजिकल एंड आहे या प्रकरणाचा तिकडे तरी वाटचाल करायला पाहिजे. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे तर मुख्यतः म्हणजे जनरेशन जी जी आहे, झेड जी आहे, त्याला तुम्ही तुमच्या तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये जोडा जोडून घ्यायला पाहिजे. मी साधं उदाहरण मागे पण एकदा दिलं, आज परत देतो. नाईन्टीन फॉर्टी तेव्हा जेव्हा महात्मा गांधींनी त्यांची मिठाची चळवळ सुरू केली त्यावेळेला ना त्यांच्या बाजूला पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल पटेल बसले होते. ते गांधीजींनी जेव्हा म्हणाले की मिठाचा सत्याग्रह मी सुरू करतोय, त्यावेळेला हे दोघंही हसले, कळलं की नाही. गांधींना म्हणजे हे गांधींचं वय झालं आहे, आता यांची काय काय बरोबर चालत नाही आहे वरचं डोक्यामध्ये काय, म्हणून ते असे कुचेष्टेने मनातल्या मनात हसले. गांधींनी ते नोटीस केलं आणि ते काहीच बोलले नाहीत, कळलं की नाही. आणि त्यांनी ते त्यांच्यात याच्या त्यांच्या कुचेष्टेने हसण्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि नाही मिठाची चळवळ त्यांनी यशस्वी करून दाखवली. कारण गांधीजी पण ते जेव्हा हसले दोघं, पटेल आणि गा नेहरू, तर गांधीजी देखील त्यांच्या गांधीजी देखील त्यांच्याकडे बघून हसले. कारण गांधीजींनी मीठ हा असा पदार्थ होता जो सामान्य जनापासून करोडपती माणसाला प्रत्येकाच्या जीवनाचा अत्यावश्यक असा भाग होता. आणि त्या मिठावर जेव्हा कर लादला गेला तेव्हा त्याच्याविरुद्ध त्यांनी तक्रार करून त्याच्याविरुद्ध आंदोलन उभं करून महाराष्ट्र महात्मा गांधींनी स्वातंत्र्य प्राप्तीची चळवळ जनमानसाच्या घरापर्यंत नेली आणि त्या चळवळीला प्रचंड मोठं यश प्राप्त झालं. ते इमॅच्युअर्ड त्या काळात असलेला, त्यावेळेला असलेला पटेल आणि नेहरूंना ते कळलं नाही, म्हणून गांधी त्यांच्याकडे बघून त्यांच्या कुचेष्टेला बघून स्वतः देखील हसले होते. आज तसंच करायचं आहे. ह्या जे देवेंद्र फडणवीसांची मर्कट प्रतिक्रिया आली, कळलं की नाही, की त्यांनी महाराष्ट्रातला राहुल गांधीपणे प्रमाणे पप्पू बनू नये, ह्या दुर्ल याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करून तुम्ही देखील मनामध्ये हसा आणि सांगा की येणाऱ्या काळामध्ये मी ही अशी मोठी चळवळ सुरू करून दाखवेन की तुम्हाला त्याचा प त्याच्याकडे बघून तुम्हाला आपण असं प्रतिक्रिया यायचे फार तीव्र वेदना होतील. जनरेशन नवीन जी आहे म्हणजे पंधरा ते तीस वर्षापर्यंतच्या जनरेशनला राव आता आदित्य ठाकरेंनी याच्यामध्ये जोडून घ्यायला पाहिजे. तुम्हाला घरात बसून प्रेस कॉन्फरन्स करून नुसती असं प्रेझेंटेशन करून ह्या चळवळीला यश प्राप्त होणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला रस्त्यावरच उतरायला पाहिजे. ही हे तुमच्या पुढे जो भ्रष्टाचाराची जे सरकार आहे, जो पक्ष आहे, त्याला तुम्हाला उखडून काढण्यासाठी रस्त्यावरच उतरायला पाहिजे. रस्त्यावर उतरूनच तुम्हाला ती लढाई करायला पाहिजे. त्यासाठी मोर्चे, आंदोलनं, घेराव हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विधिमंडळाच्या अधिवेशनावर सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांनी, खासदारांनी बहिष्कार घालायला पाहिजे. मी माझ्या या सर्व व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे, बहिष्कार घालायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे की तुम्ही निवडून, जनतेने निवडून दिलेले मुख्यमंत्री नाही आहात, तुम्हाला निवडणूक आयोगाने मतदान यंत्राद्वारे भ्रष्ट ला लांडी लबाडी करून तुम्हाला विजयी केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जनतेचे प्रतिनिधित्व करणारे मुख्यमंत्री नाही हे त्यांना स्पष्टपणे सांगायला पाहिजे विधिमंडळामध्ये आणि मग विधिमंडळावर बहिष्कार घालायला पाहिजे. तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींनी जनतेला या चळवळीशी जोडून घ्यायला पाहिजे, त्याच्याबद्दल तुम्ही विचार करायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. कळलं की नाही? तर आणि तरच हा जो भ्रष्टाचार निवडणूक आयोगाच्या कारभाराविरुद्ध जो काही तुम्ही आंदोलन आता करायला सुरुवात केली आहे त्याचा लॉजिकल एंड तो आहे. कळलं की नाही? आशा करूया की येणाऱ्या काळामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, दुसऱ्या बाजूला राज ठाकरे हे आंदोलन आणखीन पुढे जोमाने घेऊन जातील. आणि राहुल गांधींनी जसा बिहारच्या निवडणुकीच्या मध्ये या गद्दा वोटचोर गद्दीचोरचा सैलाब निर्माण केला आहे, आज एकोणतीस तारीख आणि आजच राहुल गांधी आणि तेजस्वी यादव हे परत एकदा तो सैलाब बिहारमध्ये करण्यासाठी आज त्यांची पहिली फैसलाबादला त्यांची मीटिंग आहे. कळलं की नाही? तर त्या दोघांनी जसं तिकडे सुरू केलं आहे तसं इथे देखील आदित्य आणि राज या सर्व दोघांनी आणि उद्धव साहेबांनी इतर विरोधी पक्ष सा अगदी लहानातला लहान पक्षाला बरोबर घेऊन आणि जनतेला, सामान्यातली सामान्यातली जी जनता आहे, कळलं की नाही, ज्याचा जो म्हणजे right to vote is a birth right of every Indian citizen, तो त्यांना परत मिळवून देण्यासाठी आणि ही जी भारतीय जनता पक्षाने जी काही देशाचं विघटन करणारी जी त्यांनी मोहीम केली की आम्ही सत्तेवर राहणार आणि आम्ही ज्यांना आम्हाला जे सपोर्ट करतायत त्यांनाच आम्ही वोटिंगचा राईट देणार, हा या वोटचोर गद्य वोटचोर या याचा या मोहिमेचा दुसरा अंग आहे. जी न दिसणारी बाजू आहे ती ती अशी आहे की जे जी जी जनता आम्हाला सपोर्ट करणारे, भारतीय जनता पक्षाला कायम सत्तेमध्ये राहणारे राहावं असं वाटतं, त्यांनाच आम्ही वोटिंगचा राईट देणार. बाकीच्या जनतेचा जो बर्थ राईट आहे तो या ना त्या कारणाने आम्ही काढून घेणार, याला कायमचा चाप असेल. आणि याच्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व आहेत तुम्ही जाहीररित्या सांगा. आज तेजस्वी प्रधाननी त्याच्या एका तेजस्वी यादवने एका सभेमध्ये त्या शहाला चांगला जबरदस्त आवाज दिला की आम्ही तुझ्याविरुद्ध ॲक्शन घेणार, तू बघ तुझं काय करतो आम्ही सत्तेवर आल्यावर, असं तुम्ही जाहीररित्या सांगायला पाहिजे. तेव्हा लोकांना वाटणार की अरे है भाई आदित्य ठाकरे में दम है, कळलं की नाही की या राज ठाकरेंमध्ये दम आहे, उद्धव ठाकरेमध्ये दम आहे. हे तेव्हा लोकांना पडणार की तुम्ही त्यांना ओपनली सांगणार की तुम्ही जे काय केलं आहे त्याची आम्ही सत्तेवर आल्यावर चौकशी करणार आणि तुम्हाला शिक्षा करणार. मला तर वाटतं किंवा एक अनेक जाणकार असं सांगतायत की हे जे उठसूट तुम्ही त्यांच्या विरुद्ध बोलला की तुम्हाला अर्बन नक्षलाईट म्हणतात, ते ह्यांना त्यावेळेला सांगायला पाहिजे की तुम्ही अर्बन नक्षलाईट आहात, तुम्ही देशाचं म्हणजे देशविघातक जी लोकशाहीचा मूळ आहे, लोकशाही म्हणजे कसल्याही इन्फ्लुएन्सशिवाय निवडणुका कंडक्ट करणं ह्याच याच्यावर तुम्ही घात घात घातलेला आहे आणि तो देशद्रोह, तो एक प्रकारचा देशद्रोहच आहे असं त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे. आणि निवडणूक आम्ही सत्तेवर आल्यावर याची पूर्णपणे चौकशी करून जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करणार हे तुम्ही जाहीररित्या सांगायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मित्रांनो, मला जे काही वाटलं त्याबद्दलची माझी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख उद्धव उद्धवसाहेब ठाकरे, नेते युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे, राज ठाकरे साहेबांनी पण तिथे गेल्या सभेमध्ये तसाच याच प्रकारचं भा भाषण दिलं आहे. या सर्वांचं अभिनंदन आणि त्यांनी हे आंदोलन let please take this agitation to its लॉजिकल एन्ड असं त्यांना सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल डेफिनेटली तो लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.